पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर 2024मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या विरोधात पात्र न ठरलेल्या तरुण मुलामुलींनी महाराष्ट्र शासन यांच्या विरोधात आंदोलन केलंय आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळला नाही असाही आरोप आंदोलकांनी केलाय.
नमस्कार. लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित पुण्यप्रहार या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम पुण्यप्रहार न्यूज मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पुणे जिल्हा अधिकारी यांनी दिलेल्या विशेष आंदोलनाच्या मैदानावर आज भरपूर तरुण पुणे शहरातला, महाराष्ट्रातला इथे जमा झालेला आहे. काय त्या तरुणांचं म्हणणं आहे, एवढ्या संख्येने तरुण का जमा झालाय आणि हे जे फलक त्या हातामध्ये घेऊन थांबलेत त्याच्याबद्दल तरुणांचं काय मत आहे, आपण जाणून घेऊया त्या तरुणांकडूनच.
2018-19 नंतर भरती झाली, त्यानंतर मागच्या वर्षी भरती झाली, त्यानंतर ही दुसरी भरती सरकारने आता काढली 17,471 पदांची. तर यामध्ये काय झालं, त्यांनी सांगितलं 21 ची भरती झाली, लगेच ही 22-23 ची भरती. तर त्यांनी काय सांगितलं, 22-23 ची भरती आहे, मग वय कितीचं टाकलं, 31 डिसेंबर 24च्या नंतरचं वय टाकलं. यात लाखो विद्यार्थी आहेत, त्यांचं वय बसत नाही. का बसत नाही? एक महिने काही मुलांचे 2-3 दिवसामधून वय संपलंय, त्यांना फॉर्म भरता आलं नाही. तर आम्हाला फक्त वय वाढ पाहिजे. तुम्ही फॉर्म 2022 चे 23 चे काढले, मग वय तुम्ही 24चं का टाकलं? कारण का लाखो विद्यार्थ्यांचे फॉर्म त्याच्यामुळे भरता आले आहे ना. मग वय तुम्ही 22चं 23चं टाका ना. एका वर्षावरून अनेक विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला नाही, त्यांच्या लाईफचा प्रश्न आहे, त्यासाठी आम्हाला वयवाढ पाहिजे, एवढाच प्रश्न आमचा सरकारला आहे.
तुम्हाला आता वयवाढ पाहिजे, पण वयवाढ देण्यासाठी तुम्ही याच्यापूर्वी कधी प्रशासनाशी, शासनाशी, गृहमंत्र्याशी कधी चर्चा केली आहे का?
चर्चा याच्या आधी केली ना सर. म्हणजे भरती निघाली, तुम्ही भरती दुसरी काढली ना, तर डायरेक्ट तुम्ही 31 डिसेंबर 2024च्या नंतरचं वय पकडले का? म्हणजे याच्या आधी तुम्ही भरती 22ची 23ची काढली ना, मग वय पण आधीच पकडायला पाहिजे होतं ना.
म्हणजे तुम्हा सगळ्यांचे वय महिना 2 महिने काय 6 महिन्यामुळे जास्त झाल्यामुळे तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येत नाही. बर, याच्यावर तुम्ही गृहमंत्र्यांशी जी चर्चा केली होती त्या चर्चेमध्ये तुम्ही काय असं त्यांच्याकडनं लिखित स्वरूपात आणलं होतं का?
हो सर, हो, GR आहे ना.
मग मंत्रालयातनं दिलेल्या GR नुसार शासन का काम करत नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही करत. याच्या आधी पण आम्ही बोललो होतो.
तुम्ही हे जे आंदोलन करताय हे शासनापर्यंत पोहोचलंय तरी का?
हो, पोहोचलंय.
शासन त्याच्यावर का कारवाई करत नाही?
शासनाने याच्यावरती जर कारवाई केली असती सर, याच्या आधी आम्ही बोललो होतो, तर आज आम्ही रस्त्यावरती आलो नसतो वयवाढीसाठी. शासनाने काहीच निर्णय घेतला नाही, त्यासाठी आज आम्ही सगळे वयवाढीसाठी इथं उपस्थित राहिलोय.
किती उशीर झाला, किती वेळ झाला आपण इथं आहात?
सकाळपासून सर, सकाळच्या 7-8 वाजेपासून आम्ही सगळे विद्यार्थी इथं उपस्थित आहेत.
आपण बघू शकता, हे जे तरुण मुलं आहेत जे पोलीस भरतीच्या प्रक्रियेसाठी महिना, 2 महिने, 6 महिने ज्यांचं वय जास्त झालंय, ते फक्त आणि फक्त वयवाढीसाठी आम्हाला पोलीस भरती होऊ द्या, आमचं आयुष्य सुधरेल त्या पोलीस भरतीतनं, आमचं पूर्णच्या पूर्ण आयुष्य त्या पोलीस भरतीवर निर्भर आहे आणि तुम्ही त्याचीच प्रक्रिया ही 2-3 महिन्यामुळे आम्हाला तुम्ही ही पात्र ठरवत नाहीयेत. ह्या मागणीसाठी ह्या सर्व तरुणांनी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस भरती प्रेमीने हे आंदोलन घेतलेलं आहे. आपण आणखीन काही त्या आंदोलनातले आंदोलक आहेत त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगाल दादा, काय विशेष?
आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे मेन की जे एसईबीसी कास्टवाले मराठा आरक्षणवाले मुलं आहेत ते पण इथं अर्ध्या संख्येमध्ये उपस्थित आहेत, कारण ते पण 1 ते 1.5 लाख मुलं आहेत की अशी त्यांचे फॉर्म भरल्या गेले नाहीत, कारण की त्यांना वेळेमध्ये एसईबीसी कास्ट सर्टिफिकेट भेटलंच नाही. भेटलं तर 15 तारखेला भेटलं, 14 तारखेला भेटलं, साईट जाम झाली, ईमेलला OTP पण येत नव्हता आणि फॉर्म सबमिट झाले नाहीत. असे खूप विद्यार्थी आहेत तिथं की ज्यांचं वय सुद्धा असून त्यांना फॉर्म पासून ते या भरतीपासून वंचित राहिलेत. ज्यांचं 24-25 वय आहे हे सुद्धा मुलं आहेत खूप संख्येमध्ये की ज्यांचा फॉर्म सबमिट नाही झाला आणि ते पण या भरतीपासून वंचित राहिलेत. ही फक्त सरकार
शासनाची चुकी तुम्हाला भोगावं लागते का?
शासनाची चुकी आम्हाला भोगावी लागते, कारण या लोकसभे निवडणुकीमध्ये आहे ना यांच्या इलेक्शन ड्युट्या, तहसील मधल्या ऑफिसर लोकांच्या इलेक्शन ड्युट्या, कुणी त्यांचं इलेक्शन कार्ड तयार करायले, कुणी काय करायले, यांच्यात आम्ही कमीत कमी 15 दिवस पाठपुरावा केला एसईबीसी कार्डसाठी की आम्हाला आमची तारीख निघून चालली, आम्हाला वेळेमध्ये द्या म्हणून. तर आमच्याकडे कुणी लक्ष नाही दिलं आणि 14-15 तारखेला आमच्या हातामध्ये एसईबीसी पडलं, पण पडून पण काय फायदा नाही झाला की आमचे फॉर्म सबमिट नाही झाले. आणि मेन म्हणजे एक आपल्या सीएम साहेबांनी 12 एप्रिलच्या दिवशी नांदेडच्या सभेमध्ये एक घोषणा केली होती की ज्या विद्यार्थ्यांना एसईबीसी मुळे फॉर्म भरता नाही आले त्यांच्यासाठी आम्ही पुन्हा साईट सुरू करू, पण अजून सुद्धा शासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर माझ्या शासनाला एकच प्रश्न आहे की हे सरकार एवढ्या विद्यार्थ्यांच्या मागण्या का मानत नाही आणि येत्या काळामध्ये विधानसभेमध्ये आमचे जर मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर आम्ही यांची यांना जागा दाखवून देऊ.
लोकसभेचा निकाल हा आंदोलनाचाच भाग असावा आणि आता विधानसभेचाही निकाल या तरुणांच्या पूर्ण आयुष्यावर निर्भर आहे की त्यांना पोलीस भरती, काम, नोकरी बेकायदेशीर पद्धतीने त्यांच्या मूळ हक्कांवर घाला घालायचा प्रयत्न शासनाकडून होऊ नये म्हणून हे सगळे आंदोलक या ठिकाणी आंदोलन करतायत. आणखीन कोणती आंदोलक आहेत का ज्यांनी आपल्याला ज्यांचं मत मांडायचंय? द्या, मांडा तुमचं मत. मांडण्यासाठी आम्ही तुम्हाला प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलाय. तुमचं मत तुम्ही तुमच्या हिशोबाने मांडा.
आम्ही इथं जे आंदोलन करतोय, आम्ही जे इथं आंदोलन करतोय, हे आंदोलन आजचं नाहीये. हे आंदोलन जे आहे ते गेल्या 4 महिन्यापासून, 5 महिन्यापासून आंदोलन चाललेलं आहे.
5 महिन्यापासून आंदोलन करताना 288 आमदार, 48 खासदार, सीएम साहेब असतील, डीसीएम साहेब असतील, मंत्रालयातले प्रत्येक अधिकारी, सर्वांपर्यंत हा वयवाढीचा मुद्दा गेलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही एक संधी म्हणून द्यावी. हे सर्वांना माहीत असताना सुद्धा जर तुम्ही 4 महिन्यापासून त्याची कोणीही दखल घेत नाही तर मग हे सरकार नक्की आहे कोणाचं? तुम्ही ज्या ह्या भरत्या काढताय, तुम्ही मराठा आंदोलनासाठी सपोर्ट करता कारण जरांगे पाटील इथं बसलेत. तुम्ही आज जर हे विद्यार्थी इथं बसले तर त्यांना तुम्ही सपोर्ट का नाही करत? जर तुम्ही आज 4 महिन्यापासून कोणी दखल घेत नाही, आज सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर बसलेलो आहे, तिथं सुद्धा कोणी अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये हा मुद्दा झालाय. आतापर्यंत एकही अधिकारी, आतापर्यंत एकही पक्षाचा नेता, आतापर्यंत एकही कुठला अधिकारी आमच्यापर्यंत आलेला नाही. ज्या वेळेस तुम्हाला वोटिंग पाहिजे असते दारादारात फिरता, पण महाराष्ट्रामधले सर्व विद्यार्थी जर इथं आले तर त्यांच्या समोर आतापर्यंत कोण का नाही आलं? आतापर्यंत कुठला आमदार, कुठला खासदार ह्या विद्यार्थ्यांच्या मागण्या काय आहेत हे बघायसाठी कोण का नाही आलं? तुम्ही ज्या वेळेस तुम्हाला वोटिंग पाहिजे असते, ज्यावेळेस तुम्हाला तुमचा सरकार पाहिजे असतं, हात जोडत येता, पण तुम्ही आतापर्यंत कोणीही याची दखल घेतलेली नाही. आतापर्यंत कोणाचे कॉल नाही. जे विद्यार्थी आहेत तेच विद्यार्थी आतापर्यंत सर्वीकडे फोन लावतायत, कलेक्टर साहेबांकडे गेले, इथलं पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करतंय, इथला मीडिया आम्हाला सहकार्य करतोय, पण अधिकारी असतील, कोणी पक्षाचे नेते असतील, सरकारमधले असतील, सरकारच्या बाहेरचे असतील, कोणीही इथं येऊन अजून दखल घेतलेली नाही. आम्हाला असं काय आहे का की कोणीतरी इथून जीव दिल्याशिवाय, कोणीतरी इथून मेल्याशिवाय त्याची दखल घेतली जाणार नाही? असं काय असेल तर आम्हाला सरकारने कळून द्यावं, आम्हाला परवानगी द्यावी सरकारने की तुम्ही आत्महत्येसाठी पात्र आहात, तुम्ही भरतीसाठी पात्र नाही, तुम्ही आत्महत्येसाठी पात्र आहात, तुम्ही आत्महत्येच्या लायकीचे आहात. जर असं सरकार सांगत असेल आम्हाला लिखित द्यावं, त्याच्यावरती आम्ही स्वतः अंमलबजावणी करतो. तुम्ही अंमलबजावणी करू नका, आम्ही अंमलबजावणी करतो की आम्ही जीव द्यायला तयार आहे, आम्हाला जीव देण्याची परवानगी द्यावी. जर कोणी दखल घेत नसेल, आता 5 वाजतील, 6 वाजतील, प्रत्येक अधिकारी आपल्या आपल्या घरी जाईल, प्रत्येक जण इथून निघून जाईल, मग आमची दखल घेणार कोण? जर प्रत्येक न्यूजवाला पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या देशात झालंय की वयवाडीचे विद्यार्थी हे पुण्यामध्ये पोहोचलेत, अरे अख्ख्या महाराष्ट्रामधून इथं विद्यार्थी आलेत, मग तुम्ही इथून आजूबाजूला, अरे एखाद्याची सभा असेल तर अख्खा मॉबच्या मॉब त्यांच्या पाठीमागे जातो, एखाद्या अधिकाऱ्याच्या मागे, एखाद्या मंत्र्यांच्या मागे. मग एवढे विद्यार्थी, अरे तुम्हाला आम्हीच बसवलं ना.
आम्ही बसवलं तुम्हाला त्या गादीवरती, आम्ही बसवलं तुम्हाला.
आणि पण आम्ही
जर तुम्हाला ह्या गोष्टीची दखल घ्यायची नसेल तर येणाऱ्या विधानसभेत, विधान परिषदेमध्ये आम्ही सुद्धा आमच्या सुद्धा कायद्यामध्ये हे इलेक्शन बसत नाही. आम्ही आता इथून जाताना आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर इथं आम्ही आमचे वोटिंग कार्ड जाळून त्याचा निषेध करून आम्ही इथून आपल्या आपल्या घरी जाऊ, हे आम्हाला सरकारला सांगणं आहे.
बघू शकता किती रोष आहे मनामध्ये. एवढा रोष फक्त आणि फक्त रोजी रोटीसाठी. सरकार लाखो करोडो रुपयांचे प्रोजेक्ट करतंय, पण या तरुण पोरांना कुठंतरी नोकरी द्यायला का कमी पडतंय? आणखीन एक आंदोलक आहेत, त्यांचंही काय म्हणणं आहे ऐकून घेऊया.
आता एकच सांगतो, महत्वाचा मुद्दा आहे की आता मग चर्चा झाली मुलांची, mat, high court, supreme court, ठीक आहे, न्याय मिळेल.
थोडा आवाज जोरात घ्या.
Mat, high court, supreme court, बरोबर, तिथपर्यंत झालं. अखेर आम्हाला न्याय देखील मिळेल. पण एकच गोष्ट सांगतो, उशिरा मिळालेला जर न्याय तर आम्हाला काहीच उपयोग नाही. जर आमच्या दादांना आता जर काय जर झालं याची जबाबदारी घेणार. आणि फक्त आता एकच सांगतो, हा ट्रेलर आहे, पिक्चर असा करत की थोडं दिवस तुम्हाला नक्कीच कळेल. फक्त आणि एक विनंती आहे त्यांना, सरकारला विनंती आहे, विनंती माझा इशारा समजा, काय समजा त्यांनी समजू शकता. जसं दादांना तो उल्लेख केलेला आहे की आम्हीच बसवले 0.3%, हे 0.3% कोण आहे हे त्यांनी आता लक्षात घ्यावं, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. बस एवढंच आहे.
काय फरक पडतोय वय वाढीने? लाखो करोडो रुपयाचे घोटाळे करणारे तुमचे नेते आहेतच की. तुम्हाला परत अजून मोदी सरकारमध्ये विशेष प्रकारचे लोन घेऊन पळून जाणारे बिझनेसमॅन आहेत की. या मुलांना नोकरी दिल्यावर शासनाचं काय जाणार आहे? काय एखाद्याचा जीव घ्यायला प्रवृत्त करतायत शासन? असे प्रश्न हे सामान्य नागरिक आणि आंदोलक हे जे पुणे शहरामध्ये तरुणाईमधलं जो आंदोलन निर्माण झालंय ते करतायत. आपण आणखीन आंदोलक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया.
सरकारी कालचा GR आहे, सरकारी नोकरदाराला सरकारी नोकरीवर जो बसलाय मंत्रालयीन लिपिक म्हणा किंवा कुठल्याही क्लास 2, क्लास 1, क्लास 3 यांना 2 वर्षाची वाढ दिलेली आहे. म्हणजे 58 वरून त्याचं वय 60 वर केलंय, म्हणजे ते आमच्या बोकंडी बसलेत. आणि आम्हाला फक्त 4 महिने मुदतवाढ द्यावी म्हणून आम्ही जवळजवळ 8 महिने झाले DCM यांच्या मागे कुत्र्यावानी पळतोय, तरी पण त्यांनी आमची दखल घेतलेली नाही. येणाऱ्या लोकसभा झाली आता विधानसभेमध्ये त्यांना दाखवून देऊ आणि सांगून देऊ की.